राज कोळपकर तुमच्यासाठी घेऊन आलो आहे वोल्क्सवॅगनची Ameo, 2017 मॉडेल, 2017चं रजिस्ट्रेशन, फर्स्ट ऑनर. गाडी फक्त 46,000 किलोमीटर चाललेली आहे. टोटल फॅमिली कार आहे. गाडीचे चारी टायर ब्रँड न्यू कंडिशनमध्ये आहे. गाडीचं इन्शुरन्ससुद्धा जुलै किंवा ऑगस्ट 2024पर्यंत आहे. गाडीचं इंटिरियरसुद्धा खूप छान आहे. गाडी तुम्ही बघा, खूप छान पद्धतीने वापरली आहे. सेफ्टीच्या दृष्टीने एक नंबर गाडी आहे. गाडीमध्ये एअरबॅग्स आहे, स्टेअरिंग सुद्धा म्युझिक कंट्रोल आणि कॉलिंग कंट्रोलमध्ये आहे. टॉप हायलाईन मॉडेलमध्ये आहे गाडी. गाडीची डिक्की सुद्धा तुम्ही बघू शकता, भरपूर स्पेस आहे डिक्कीमध्ये. गाडीमध्ये बॅक सेन्सर कॅमेरा पण आहे, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा. गाडीचा कलर खूप छान आहे. गाडी ऑफिशियली लोकांसाठी, बँक मॅनेजर असू द्या किंवा ऑफिस स्टाफमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी एक नंबर गाडी आहे. एक हाती वापर केलेला गाडी आहे. फॅमिलीसाठी सुद्धा छान गाडी आहे. गाडीचं किलोमीटर जसं मी म्हणलं 46,000 किलोमीटर, बघून घ्या, 46,000 किलोमीटर झालेलं आहे. जेन्युअन 46,000 किलोमीटर आहे. गाडी ही खूप छान पद्धतीने वापरली आहे. गाडीमध्ये किरकोळ कारकोळ जे छोटे छोटे स्क्रॅचेस जर सोडले तर गाडीमध्ये एक रुपयाचं सुद्धा काम नाही आहे. गाडीची प्राइस आपण 5,20,000 कोट केली आहे. गाडी आपण 4,80,000ला सोडणार आहे. फक्त 80,000 रुपयात तुम्हाला गाडी देतो, बाकीचं लोन करून देतो. लोन करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं सिबिल चांगलं असलं पाहिजे, तुमच्याकडं बँक स्टेटमेंट असलं पाहिजे. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर तुमच्याकडं कमीत कमी 2 वर्षाचा ITR पाहिजे आणि जर तुम्ही कंपनीत काम जॉब वगैरे करत असाल तर तुमच्याकडं 3 महिन्याची पेमेंट स्लिप पाहिजे. फक्त 80,000 रुपयात तुम्हाला गाडी सोडणार. जर तुम्हाला बघायची असेल तर चाकण, तालुका खेड, जिल्हा Pune येथे बघायला मिळेल. माझा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करा. तुम्ही चाकणमध्ये या, दोन शब्दात व्यवहार करू, गाडी तुम्हाला देऊन टाकू. फक्त 80,000 रुपये डाऊन पेमेंट आणि बाकीचं जे काय आहे ते लोन करून देतो तुम्हाला. धन्यवाद.